शुभ दुपार मैत्रिणींनो. आज शुभ सकाळ नाही तर शुभ दुपार आहे. आजचा व्हिडिओ जो आहे तो दुपारपासून चालू झालेला आहे. मस्त असं तुम्हाला कांदा, टोमॅटो, बटाट्याचा भात दाखवणार आहे. खूप सुंदर आणि छान होतो, अप्रतिम लागतो टेस्टला. मस्त असे दोन मोठे कांदे चिरून घेतलेत आणि एक छोटूसा टमाटा चिरून घेतलेला आहे. दोन पळी तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये हा कांदा टाकलेला आहे. कांदा अगदी बारीकही चिरायचा नाही आहे आणि अगदी मोठाही चिरायचा नाही आहे, मीडियम चिरायचा आहे. अगदी छान लागतो आणि तो असा लागला पाहिजे खाताना, त्यामुळं थोडासा मीडियम चिरायचा. आणि नेहमीप्रमाणेच मी सांगत असते, मी तेलातच मीठ टाकते मसाल्यात, कांद्यामध्ये, जेणेकरून तो लगेच परतला जातो. कसा ब्राऊन कलर आलाय पहा कांद्याला, लगेचच ताबडतोब असा सुंदर ब्राऊन कलर येईस तोपर्यंत कांदा परतायचा आहे. आणि परतून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मी खडे मसाले टाकणार आहे. खडे मसाल्यामध्ये तेजपत्ता, जिरं, लवंग, दालचिनी आणि कढीपत्ता आहे थोडासा. तो तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. मस्त असा इतका सुंदर लागतो ना हा भात, खरंच खूप सुंदर आणि छान लागतो मैत्रिणींनो. नक्कीच करून बघा, तुम्हाला आवडेल. आणि त्यानंतर टाकायची आहे आपल्याला ह्याच्यामध्ये मस्तपैकी अशी धने जिरे पावडर. धने जिरे पावडर, हळद टाकलेली आहे. त्याच्यानंतर टाकणार आहे धने जिरे पावडर आणि त्यानंतर आपला मसाला, छान असा आपला मसाला टाकणार आहे. दीड चमचा टाकणार आहे, कारण की जरासा थोडासा थोडासाच तिखट करणार आहे, जास्त नाही आहे. आणि मस्त असं हे परतून घ्यायचं आहे. परतलं की ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. मस्त लागतो हा भात, तुम्ही नक्कीच करून बघा. एक मोठी वाटी तांदूळ घेतलाय आणि त्याच्यामध्ये दोन बटाटे छिलून चिरून टाकलेले आहेत. तांदूळ आणि बटाटा दोन्हीही धुवून ठेवलेला आहे एका पातेल्यामध्ये, जे की तुम्हाला मी स्टार्टिंगला दाखवलेलं आहे. मस्त लागतो. कधीही जर तुम्हाला असं वाटलं ना, ॲक्च्युली ह्याला म्हणताना आहे ना आपण प्रसादाचा भात म्हणूयात खरंच. आता बघा, मसाला परतल्याच्या नंतर तांदूळ आणि बटाटा जो होता तो टाकलेला आहे आणि पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि नेहमीप्रमाणेच स्किप झालेलं आहे. नवीन नवीन व्लॉगर आहे, समजून घ्या, थोडंसं इकडे तिकडे स्किप होतंय, पण काहीच नाही. पण असा जो भात आहे ना, तर ह्याला प्रसादाचा भात म्हणा, कारण की बऱ्याच वेळेला मी काय करत असते, कधी मला जर वाटलं की एखाद्या मंदिरामध्ये आपल्याला प्रसाद द्यायचा आहे, आपण अन्नदान करूयात, काहीतरी देऊयात, तर मग माझ्याकडे सोपा ऑप्शन असतो हा मस्त असा मसाले भात बनवायचा. खूप सुंदर लागतो आणि काही जास्त लागत नाही. टोमॅटो, कांदा, बटाटा, खडा मसाला थोडासा आणि आपलं घरचं तिखट, मीठ, हळद, धणे जिरे पावडर बास आणि कोथिंबीर एवढंच लागतं, बाकी काहीच नाही. पण भात बघा काय शिजलाय, काय मस्त झालाय, मोकळा फडफडीत झालेला आहे आणि खूप छान लागतो टेस्टला. मी कधी पण असं मला वाटलं की आपल्याला कुठेतरी अन्नदान करायचं आहे, तर सरळ मी पाच किलोचा, किती किलोचा म्हणजे कितीही किलोचा जर द्यायची इच्छा झाली, कधी दोन किलोचा, कधी पाच किलोचा, कधी दहा किलोचा. अशी द्यायची इच्छा झाली की नाही, एक मस्त मोठं टोप आणायचं भाड्याने, त्यामध्ये असा हा भात बनवायचा. एखाद्या देवळाच्या बाहेर जायचं, देवळामध्ये एक द्रोणामध्ये प्रसाद ठेवायचा भाताचा आणि त्या देवळाच्या बाहेर जे कुणी येत जात राहील त्या सगळ्यांना भात वाटायचा आणि घरी येऊन निवांत बसायचं. असं मला खूप आवडतं आणि त्याच्यासाठी मी हा भात करत असते. त्यामुळं हा प्रसादाचा भात जो आहे तो आज तुमच्याशी शेअर करावा म्हणला. मस्त अगदी छान झालाय बघा, काय सुंदर दिसतोय भात आहे, उडदाचा पापड तळलेला आहे, चपाती आहे आणि शेपूची भाजी केलेली आहे आणि लोणचं मात्र मध्ये ठेवलेलं आहे. साईडला हवं होतं पण ठेवलं मध्ये, चालेल. चला आता जेवण करून घेऊयात आणि नक्कीच हा भात ट्राय करून बघा, तुम्हाला आवडेल आणि कधी प्रसाद म्हणूनही देऊन बघा, खूप समाधान वाटेल, खूप छान. जेवण झालं त्यानंतर दुपारची लाईव्ह घेतली. दुपारी दोन वाजता आपली यूट्यूबला लाईव्ह असते. एंजल फॅब्रिक ह्या नावाने आपलं चॅनल आहे, तर नक्कीच जाऊन तिकडे सबस्क्राईब करा आणि त्या चॅनलवरती लाईव्ह सेशन बघा. आणि ही स्वीटाची पिल्लं बघा, ही स्वीटुडीची पिल्लं बघा, आता एवढी डॅम्बिस झाली आहेत ना, अख्ख्या घरभर पळत आहेत नुसती. चार आहेत पण चारही एवढी आहेत ना डॅम्बिस, खूप डॅम्बिस. इतकी मस्ती करतायत आता, इतकी खेळतायत तर बास रे बास, काही विचारायला नको. आणि आता ही एवढी मोठी झाली, हिला झेपतही नाही तरीसुद्धा घेऊन त्यांना फिरतीये. आणि बघा, आपण पहिल्यापासून ऐकत आलोय की पिलाला कधी मांजरीचे दात लागत नाही, तर ते अगदी खरं आहे मैत्रिणींनो. खरीच खरोखर पिलांना कधीच मांजरीचे दात लागत नाही. आईचं प्रेम आहे एकदम छान निरागसवालं, घेऊन फिरते त्यांना ती सगळीकडे, ती ना जागा बदलत राहते त्यांची. आणि आता बघा संध्याकाळचा टाईम झालाय, तर बोललं काय करायचं आता मस्त असं. मग फरमाईश आली कांदा भजीची, तर त्याच्यासाठी खूप सारा असा कांदा चिरून घेतलेला आहे, मस्त त्याला मोकळा करून घेतलेला आहे. आणि सगळ्यात कुणी जर रडवत असेल तर हा कांदा चिरताना बापरे, जर तिखट असेल तर खूप रडवतो. ह्यामध्ये जिरं आणि ओवा टाकलेला आहे. कढईमध्ये तेल टाकून तापायला ठेवलेली आहे कढई, तोपर्यंत तेल तापेल. हळदीची पावडर, त्यानंतर येईल तुमची धणे पावडर. धना जिरा पावडरशिवाय माझं कामच होत नाही बरं का, मला लागते म्हणजे लागतेच. एखाद्या वेळेला कोथिंबीर नसली तरी चालेल, पण धणा जिरा पावडर मात्र लागतेच. छान टेस्ट येते, छान वाटतं. धना जिरा पावडर टाकलेली आहे, चवीनुसार मीठ टाका आणि भजीला कधीही कमी मीठ टाकावं, कारण थोडं जरी जास्त झालं ना भजी खारट होते आणि कधी कधी माझ्या हातानं खारट होतेच भजी, त्यामुळं मी जरा सांभाळूनच भजीला मीठ टाकत असते बाबा. आणि त्यानंतर आपलं लाल मिरची पावडर टाकायचं आहे. ओके, लाल मिरची पावडर टाकून घ्यायचं मस्त असं. आणि ह्याला अगोदर ह्या मिश्रणाला सगळं एकत्रित करून घ्यायचं आहे. असं चमच्याने हलवून घेणार आहे, सगळं हे मिश्रण एकत्रित करून घेणार आहे, जेणेकरून आपलं धने जिरे पावडर, मसाला, हळद, मीठ हे सगळं कांद्याला लागेल. खूप छान कुरकुरीत कांदा भजी होते मैत्रिणींनो. आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे.
आणि ह्या आता बेसन पीठ टाकूनसुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन पीठ कमीच टाकायचं आहे, सोडा किंचितही वापरायचा नाही आहे, काहीच गरज नाही आहे सोड्याची. विदाऊट सोडा खूप सुंदर कुरकुरीत क्रंची क्रिस्पी भजी होते आणि विशेष म्हणजे बिलकुल तेलकट होत नाही, अगदी ऑइल फ्री म्हटलं तरी चालेल. आणि किंचित बघा एवढूसच एक पाण्याचा शिंतोडा मारलेला आहे, तो का तर थोडंसं एकजीवपणा यावा ह्याच्यासाठी. तसं तर कांद्याला अगोदर पाणी असतं त्यामुळं काहीच प्रॉब्लेम नाही. असं मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर हातामध्ये घेऊन बघते की एकत्रित येते का, तर एकत्रित आल्याच्यानंतर भजी सोडायची आहेत. आणि काही खेकडा भजी आहेत, कशीही वेडी वाकडी टाकली तरीही काहीच नाही. गोल भजी असली की जरा गोल गरगरीत टाकावी लागतात, पण ही खेकडा आहे त्यामुळे ही खेकड्यासारखी वाकडी तिकडी कशीही टाकली तरीही चालतात, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आपल्याला हवी म्हणजे कढईत बसतील, मावतील, तळली जातील एवढ्याच सात आठ भज्या सोडून घ्यायच्या आहेत आणि मस्त खूप छान लागतात. नक्कीच करून बघा. बिलकुल तुम्हाला सांगते, ह्यामध्ये पाणी टाकायचं नाही आहे, एक शिंतोडा पाण्याचा मारायचा आहे. आणि सोडा तर मी कुठल्याच भजीला वापरत नाही, मग ती कांद्याची असू द्यात, बटाट्याची असू द्यात, गोल भजी असू द्यात, अ हं विदाऊट सोडाच भजी करते, मस्त होतात, काहीच गरज लागत नाही. उलट सोडा जर टाकला आपण फुगण्यासाठी म्हणून, पण विदाऊट सोडाही फुगते, कधी तुम्हाला गोलही करून दाखवेल विदाऊट सोड्याची. काय क्रंची झालेली आहे बघा, कलर बघा काय आलाय मस्त. आणि विशेष म्हणजे काय माहिती आहे का, सोडा नाही टाकलात ना तर बिलकुल तेलकट होत नाही, सोडा टाकला तर तेल ओढलं जातं आणि जे आपलं कढईतलं तेल आहे ना तेही तेलकट होतं, न वापरण्याजोगं होतं. पण विदाऊट सोडा जर कधी भजी केली तर ते तेलही जशाला तसं राहतं. कलर बघा, कलर कांदा भजीचा, आहा हा एक नंबर. कांदा भजी आणि पाव खायची आहे आता मुलांना. चला तर मग सगळ्या भज्या तळून घेते. हे घ्या बघा, मस्त अशी लादी आणलेली आहे. आणि ह्या स्वीटीच्या पिल्लांना ना गोल असं तारेचं एक हे केलेलं आहे, छोटंसं गोल राऊंड केला आहे तारेचा, जेणेकरून त्याच्यात राहतील म्हणून. पण ही डॅम्बीस कसली त्याच्यात राहतात, त्याच्यात नेऊन टाकली रे टाकली की त्याच्यातून बाहेर उड्या मारतात आणि पळत सुटतात सगळ्या घरभर, अशी करतात. चला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक शेअर.